जेव्हा शरद पवार यांनी बंडखोरी करून वसंतदादांचे सरकार पाडले होते. आम्ही सगळे यशवंतराव चव्हाणांच्या विचारांचे, त्यामुळेच आमच्यात एक अंतर होतं. वसंतदादा हे आम्हा लोकांचे नेते, पण त्यांनी शेवटी हे दोघे एकत्र यावेत याचे प्रयत्न सुरू केले आणि त्याला आम्हा लोकांचा विरोध होता. त्या विरोधामध्ये जे प्रमुख होते त्यामध्ये मी होतो. परिणाम काय झाला, एक दिवस आम्ही ठरवलं दादांचं सरकार घालवायचं आणि दादांचं सरकार आम्ही लोकांनी घालवलं आणि मी मुख्यमंत्री झालो. माझ्या हातात सत्ता आली, असे शरद पवार एका कार्यक्रमात म्हणाले होते. शरद पवार यांनी एकदा बंडखोरी करून वसंतदादांचे सरकार पाडले होते. शरद पवारांच्या या बंडाची गोष्ट आपण जाणून घेऊया. राजकारण आणि समाजकारणाच्या माध्यमातून केवळ राज्य नव्हे, केंद्रीय पातळीवर एक महाराष्ट्रीय नेता म्हणून पवार साहेब अर्थातच शरदचंद्र पवार, शरदचंद्र गोविंदराव पवार यांनी आपला एक ठसा उमटवला आहे. कामातील व्यग्रता, सखोल नियोजन, शिस्तबद्ध दैनंदिनी, शांतपणा, विरोधकांचे आरोप प्रत्यारोप पेलण्याची धीरोदात्त वृत्ती, मुत्सद्दीपणा आणि दूरदृष्टी या व्यक्तिमत्व गुणांच्या जोरावर पवार साहेबांना काटेवाडी ते मंत्रालय हा मोठा पल्ला अल्पावधीत गाठता आला. राज्यासह केंद्रात दबदबा निर्माण करणारा नेता म्हणून राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्यानंतर पवार साहेबांचे नाव आवर्जून घ्यावे लागेल. त्यामुळेच शरद पवारांच्या रूपात संपूर्ण महाराष्ट्रासह देशाने एक क्रीडाप्रेमी आधुनिक नेता अनुभवला आहे. आणीबाणीनंतर महाराष्ट्रात वसंतदादा पाटील यांच्या नेतृत्वात एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली सरकार स्थापन झालं. रेड्डी काँग्रेसकडून वसंतदादा मुख्यमंत्री तर इंदिरा काँग्रेसकडून नासिकराव तिरपुडे मुख्य उपमुख्यमंत्री बनले. सरकार स्थापनेनंतर या दोन्ही काँग्रेसमध्ये धुसफुशी सुरू झाल्या. या दोन्ही काँग्रेसमध्ये धुसफुशी सुरू असतानाच एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर साली ऐन पावसाळी अधिवेशनात सत्ताधारी पक्षात असलेले शरद पवार त्यांच्या चाळीस समर्थक आमदारांना घेऊन विरोधी बाकावर जाऊन बसले आणि वसंतदादांचं सरकार कोसळलं. परिणामी शरद पवार यांनी मुख्यमंत्रीपदाचा दावा केला आणि पहिल्यांदा मुख्यमंत्रीही बनले.
त्यावेळी पवारांचं वय होतं अडोतीस वर्ष. शरद पवारांच्या या बंडाची बीजं इंदिरा गांधींनी देशावर लादलेल्या आणीबाणीत सापडतात. शरद पवारांना पहिल्यांदा मुख्यमंत्री बनवणाऱ्या पुलोदच्या प्रयोगाची बीजं आणीबाणी एकोणावीसशे सत्याहत्तरची महाराष्ट्र विधानसभा निवडणूक आणि त्यानंतरच्या राजकीय अस्थिरतेत सापडतात. बारा जून एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी उत्तर प्रदेशातील अलाहाबाद हायकोर्टाने इंदिरा गांधींविरोधात निर्णय दिला. एकोणावीसशे एकाहत्तरच्या निवडणूक प्रचारात सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग केल्याप्रकरणी इंदिरा गांधी दोषी ठरल्या होत्या. ती निवडणूक रद्द करण्यासोबतच इंदिरा गांधींना पुढील सहा वर्ष निवडणूक लढव्या लढवण्यावरही बंदी घालण्यात आली. अलाहाबाद हायकोर्टाच्या निर्णयानंतर इंदिरा गांधी यांना कडाडून विरोध सुरू झाला. देशभरात आंदोलनं सुरू झाली. गांधीवादी नेते जयप्रकाश नारायण हे या आंदोलनाचे आंदोलनाचे नेते होते. विविध राजकीय पक्ष जेपींच्या लोकसंघर्ष समितीच्या छत्राखाली एकवटले. या राजकीय गदारोळात पंचवीस जून एकोणावीसशे पंच्याहत्तर रोजी इंदिरा गांधी यांनी देशात आणीबाणी जाहीर केली. आणीबाणीमुळे देशातील राजकीय सामाजिक क्षेत्र आणखी मोठ्या प्रमाणात ढवळून निघालं होतं. पुढे एकवीस मार्च एकोणावीसशे सत्याहत्तर रोजी आणीबाणी मागे घेण्यात आली आणि देशात लोकसभा निवडणुकाही झाल्या. एकोणावीसशे सत्याहत्तरच्या निवडणुकीत महाराष्ट्र काँग्रेसचे केवळ वीस खासदार निवडून आले होते. आणीबाणीवेळी शंकरराव चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आणीबाणीनंतर वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री बनले. आणीबाणीनंतर काँग्रेस फुटली आणि त्याचा परिणाम महाराष्ट्राच्या राजकारणावर झाला. इंदिरा गांधी यांना देशभरातून होणारा विरोध लक्षात घेता पक्षांतर्गत चलबिचल सुरू झाली. इंदिरा गांधी यांचं नेतृत्व स्वीकारण्यावरून काँग्रेस पक्ष दुभंगला. इंदिरा गांधीनिष्ठ आणि काँग्रेस पक्षनिष्ठ असे गट निर्माण झाले. देशपातळीवर यशवंतराव चव्हाण आणि ब्रह्मानंद रेड्डी यांनी इंदिरा गांधी यांचं नेतृत्व झुगारून देत रेड्डी काँग्रेसची स्थापना केली. यशवंतराव चव्हाण हेच संस्थापक असल्याने शरद पवार अपरिहार्यपणे रेड्डी काँग्रेसमध्ये गेले. राष्ट्रीय पातळीवर इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस असे दोन गट निर्माण झाल्याचा परिणाम महाराष्ट्रातही झाला. महाराष्ट्रात पहिल्यांदाच काँग्रेसमध्ये फूट पडली. वसंतदादा पाटील, शरद पवार अशी मंडळी यशवंतरावांसोबत म्हणजेच रेड्डी काँग्रेसमध्ये गेले, तर नासिकराव तिरपुंडेंसारखे नेते इंदिरा काँग्रेसमध्ये राहिले.
देशपातळीवरील काँग्रेस फुटीमध्ये मुळे महाराष्ट्रातली राजकीय समीकरणं पार कोलमडून गेली होती. पर्यायाने या सगळ्या घडामोडींचा परिणाम एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तरच्या विधानसभा निवडणुकीतही झाला. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात दोन्ही काँग्रेस स्वतंत्रपणे लढल्या. आणीबाणीमुळे इंदिरा गांधींवरील जनतेचा राग एव्हाना कमी झाला नव्हता. याचा फटका जसा इंदिरा काँग्रेसला बसला तसाच रेड्डी काँग्रेसलाही बसला. परिणामी जनता पक्षाने नव्याण्णव जागांसह महाराष्ट्रात घवघवीत यश मिळवलं आणि इंदिरा काँग्रेसला बासष्ट तर रेड्डी काँग्रेसला एकोणसत्तर जागा मिळाल्या. त्यात शेतकरी कामगार पक्षाला तेरा, माकपला नऊ आणि अपक्षांना छत्तीस जागा मिळाल्या होत्या. कुठल्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालं नव्हतं. त्यामुळे राज्यात त्रिशंकू स्थिती निर्माण झाली होती. ही त्रिशंकू अवस्था झालेली असतानाच राज्यात जनता पक्षाचं आव्हानही होतं आणि ते रोखण्यासाठी प्रयत्न करणंही आवश्यक होतं. महाराष्ट्रात जनता पक्षाला सत्तेपासून रोखण्यासाठी रेड्डी काँग्रेसमध्ये असलेल्या वसंतदादा पाटील यांनी प्रयत्न सुरू केले. त्यांनी दिल्लीत जाऊन यशवंतराव चव्हाण, ब्रह्मानंद रेड्डी, चंद्रशेखर यांच्याशी चर्चा केली. तसंच ब्रह्मानंद रेड्डी आणि यशवंतराव चव्हाण यांनी एकत्र येऊन महाराष्ट्रातलं सरकार चालवावं अशी इंदिरा गांधी यांनी इच्छा व्यक्त केली. त्यासाठी त्यांनी एक पाऊल मागे येण्याचीही तयारी दर्शवली. त्यानुसार महाराष्ट्रात रेड्डी काँग्रेस आणि इंदिरा काँग्रेस यांची आघाडी झाली. सात मार्च एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी वसंतदादा पाटील यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची तर इंदिरा काँग्रेसचे महाराष्ट्रातील तत्कालीन नेते नासिकराव तिरपुडे यांनी उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. शरद पवार हे या मंत्रिमंडळात उद्योगमंत्री होते. दोन्ही काँग्रेस मिळून जर सरकार चालत होतं तर सरकार कसं पडलं याबद्दल सांगायचे तर इंदिरा काँग्रेस महाराष्ट्रात नवीन पक्ष होता. त्यामुळे नासिकराव तिरपुडेंनी पक्षवाढीसाठी प्रयत्न सुरू केले. मात्र त्यांनी सातत्याने यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील, शरद पवार यांच्यावर टीका करण्यास सुरुवात केली. शिवाय सरकार चालवताना इंदिरा गांधींवर असलेल्या एकनिष्ठतेमुळे नासिकराव तिरपुडे अतिवर्चस्व दाखवायला लागले होते. त्यामुळे सरकार चालवणं वसंतदादांसाठीही तारेवरची कसरत होऊ लागली होती. रेड्डी काँग्रेसमधील शरद पवारांसारख्या नेत्यांमध्ये नासिकराव तिरपुडेंबद्दल मोठ्या प्रमाणात नाराजी होती. मात्र मुख्यमंत्रीपदाचा काटेरी मुकुट सांभाळत वसंतदादा सरकार चालवत होते. मात्र नासिकराव तिरपुडेंमुळे इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेस यांच्यातील दरी वाढतच होती.
याचा परिणाम शरद पवारांनी या आघाडी आघाडी सरकारमधून बाहेर पडण्यात झाला. एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर सालच्या जुलै महिन्यात विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू होतं. हे अधिवेशन सुरू असतानाच शरद पवार यांनी चाळीस आमदार घेऊन वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. सुशीलकुमार शिंदे, सुंदरराव सोळंके आणि दत्ता मेघे यांसारख्या मंत्र्यांनीही शरद पवारांसोबत राजीनामा दिला. पवारांच्या बंडखोरीमुळे इंदिरा काँग्रेस आणि रेड्डी काँग्रेसचं सरकार अल्पमतात आल्याने वसंतदादा पाटील आणि नासिकराव तिरपुडेंनी राजीनामे दिले. परिणामी महाराष्ट्रातील पहिलं आघाडी सरकार अवघ्या साडेचार महिन्यात कोसळलं. वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडण्यास यशवंतराव चव्हाणांचाही अप्रत्यक्ष पाठिंबा होता अशी कुजबूज आजही महाराष्ट्रात होत राहते. सरकार पाडण्यासाठी हालचाली सुरू होत्या. त्यावेळी महाराष्ट्र टाइम्समध्ये हे राज्य जावे ही श्रींची इच्छा असा अग्रलेख संपादक असलेल्या तळवलकरांनी लिहिला होता. यशवंतराव चव्हाणांशी तळवलकरांची घनिष्ठ मैत्री होती. त्यामुळे वसंतदादांचं सरकार पाडावं ही यशवंतरावांचीच इच्छा होती असाच या अग्रलेखाचा अर्थ घेतला गेला. किंबहुना गोविंद तळवलकरांच्या स्मृतिसभेत पवारांनी या शक्यतेला दुजोराच दिला होता. पवार सांगतात, मला आठवतंय एकोणावीसशे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरच्या काळातील सरकार वादग्रस्त ठरलं होतं. त्या पार्श्वभूमीवर त्यांनी हे सरकार जावे ही श्रींची इच्छा हा अग्रलेख लिहिला होता. त्या अग्रलेखावरून पुढील घटनाक्रम घडला. भावी घटनांची नांदी त्यांच्या अग्रलेखात मिळाली होती. तर वसंतदादांच्या सरकारमधून बाहेर पडल्यानंतर पवारांनी समाजवादी काँग्रेसची स्थापना केली आणि पुन्हा एकदा सत्ता स्थापनेचे खेळ सुरू झाले. राजकीय हालचालींना वेग आला. त्याचवेळी शरद पवारांनी जनता पक्षासोबत बैठक घेतली. एस एम जोशी यांनीही पवारांना नेतृत्व बहाल केलं. आबासाहेब कुलकर्णी, एस एम जोशी आणि किसन वीर हे तेव्हाचे वरिष्ठ नेते शरद पवारांच्या पाठीशी उभे राहिले. अठरा जुलै एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी महाराष्ट्रात पहिल्यांदाच बिगर काँग्रेस सरकार सत्तेत आलं. यात पवारांची समाजवादी काँग्रेस, जनता पक्ष, शेकाप आणि कम्युनिस्ट पक्ष सहभागी झाले होते. या बिगर काँग्रेस आघाडीचं नाव होतं पुरोगामी लोकशाही दल अर्थात पुलोद. पुलोदच्या या प्रयोगामुळे शरद पवार हे वयाच्या अवघ्या अडोतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. ते स्वतंत्र भारतातले सर्वात तरुण मुख्यमंत्री ठरले. पुलोदच्या सरकारच्या मंत्रिमंडळात सुरुवातीला मुख्यमंत्र्यांसह सहा मंत्रीच काम करत होते.
त्यात उत्तमराव पाटील, सुंदरराव सोळुंके, अर्जुनराव कस्तुरे, निहाल अहमद आणि गणपतराव देशमुख. नंतर दोन ऑगस्ट एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी नवीन अठ्ठावीस जणांना मंत्रिमंडळात घेत पवारांनी मंत्रिमंडळाचा विस्तार केला. आणि अशा प्रकारे शरद पवारांच्या नेतृत्वात सतरा कॅबिनेट आणि सतरा राज्यमंत्र्यांसह राज्यात पुलोदचा प्रयोग सुरू झाला. उपमुख्यमंत्रीपद सुंदरराव सोळंके यांच्याकडे सोपवण्यात आलं. शंकरराव चव्हाण, सुशीलकुमार शिंदे, गोविंदराव आदिक, दत्ता मेघे, सदानंद वर्दे, भाई वैद्य यांसारखे नेतेही त्यावेळी पवारांच्या पुलोद सरकारमध्ये मंत्री होते. अवघ्या पावणेदोन वर्ष चाललेल्या शरद पवारांच्या पुलोद सरकारने महाराष्ट्राच्या राजकीय आणि सामाजिक जीवनावर दूरगामी परिणाम करणारे निर्णयही घेतले. मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराचा ठराव विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात मंजूर करून घेतला. पुलोदच्या आधीच्या सरकारपासून म्हणजे वसंतदादांच्या सरकारपासून राज्य सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये नाराजीचे वातावरण होते. पवार पुलोदच्या रूपाने मुख्यमंत्रीपदी विराजमान झाल्यानंतर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुखावणारा निर्णय घेतला. जेव्हा केंद्रातील महागाई भत्ता वाढेल तेव्हा तो राज्य कर्मचाऱ्यांनाही लागू होईल. अशा अनेक निर्णयांमुळे पुलोद सरकार महाराष्ट्राच्या लक्षात राहिलं. याच दरम्यान केंद्रात मोठ्या राजकीय घडामोडी घडत होत्या. केंद्रात पुन्हा इंदिरा गांधी यांचं सरकार आलं आणि त्यांनी पंतप्रधानपदाची शपथ घेतली. दुसरीकडे जनता पक्षातही फूट पडली. त्यामुळं राजकीय समीकरणं पुन्हा अस्थिर होऊ लागली. याचवेळी महाराष्ट्रातील खासदारांनी तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी गांधी यांच्याकडे महाराष्ट्रातील सरकार बरखास्त करण्याची मागणी केली. सतरा फेब्रुवारी एकोणावीसशे ऐंशी रोजी इंदिरा गांधींच्या शिफारशीनंतर राष्ट्रपतींनी शरद पवारांचं पुलोदचं सरकार बरखास्त केलं आणि महाराष्ट्रात राष्ट्रपती राजवट लागू केली. एकोणावीसशे ऐंशीला महाराष्ट्रात पुन्हा निवडणुका झाल्या आणि इंदिरा काँग्रेसला घवघवीत यश मिळालं. पवारांची समाजवादी काँग्रेस पराभूत झाली. मग इंदिरा काँग्रेस सत्तेत आली आणि बॅरिस्टर अंतुले महाराष्ट्राचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. त्यानंतर सहा वर्ष समाजवादी काँग्रेसनं विरोधी पक्षाचं काम केलं. पवारांनी एकोणावीसशे सत्त्याऐंशी साली राजीव गांधी यांच्या नेतृत्वात पुन्हा इंदिरा काँग्रेसमध्ये प्रवेश केला.